नमस्कार. अकोले मतदारसंघातील आज झालेल्या मतदानाकरता संपूर्ण मतदारांचे आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज साहेब वास्तविकरित्या आजारी असताना देखील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते बंधूंनी अत्यंत प्रामाणिकपणे आपली स्वतःची निवडणूक आहे हे मानून खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात केली आणि हा प्रचार करत असताना आज तालुक्यातील मतदानाची टक्केवारी देखील अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ टक्केवारी आल्याचे दिसून येते. आज झालेल्या मतदानामध्ये जे सर्व कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचले आणि या मतदारापर्यंत पोहोचून त्यांना मतदान केंद्रावरती घेऊन येण्याच्या संदर्भामध्ये किंवा या ठिकाणी आपण बोलतो की मतदानाकरता प्रवृत्त केल्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या मतदारसंघातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान केंद्रावरती आले आणि आजची ही मतदानाची टक्केवारी देखील वाढली, त्याबद्दल सर्व मतदारांचे जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अशीच साथ आणि असाच विश्वास माझ्याबरोबर ठेवा, त्याबद्दल धन्यवाद.